हरिहरेश्वर येथील समुद्रकिनारी माणगाव साळवे गावच्या मंदिरातील जुन्या मूर्त्या विसर्जित करण्यासाठी आलेले पिकअप पाण्यामध्ये बुडाली. आज सकाळी ठीक अकरा वाजण्याच्या सुमारास माणगाव येथून मुक्कामास साळवे पोस्ट कोस्ते खुर्द तालुका माणगाव येथील काळभैरव आणि कालेश्री माता यांच्या जीर्ण झालेल्या मूर्त्या पिकअप एम एच झिरो सहा बी डब्ल्यू नऊ पाच चार सहा ड्रायव्हर सुधीर काळूराम तेटगुरे, ग्रामस्थ बापूजी नारायण तेटगुरे, सीताराम कोंडू तेटगुरे, सीताराम भागोजी तेटगुरे, गणुगोपाळ तेटगुरे, दिनेश भागोजी जाधव, गोविंद केरू तेटगुरे, काही ग्रामस्थ मंदिराच्या जुन्या मूर्त्या हरीश्वरच्या तीर्थक्षेत्री मधल्या पाण्यामध्ये विसर्जित करण्याकरता आले असता पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ही पिकअप समुद्रामध्ये वाळूमध्ये आतमध्ये घुसली आणि रुतत गेली आणि नंतर पाण्याचा प्रवाह वाढला, पिकअप पाण्यामध्येच फसली गेली. ही वार्ता हरिहरेश्वर येथील कार्य करत असलेले साळुंके रेस्क्यू टीमच्या सभासदांना कळतात मदतीकरता उपलब्ध असलेल्या साधन घेऊन श्री सुकृत कोलधरकर, प्रथमेश कोलधरकर, सार्थक मयेकर, रुपेश मयेकर, सार्थक बोरले, अमर कवडे, धीरज बोरकर, अनिकेत मयेकर याने आता प्रयत्न केले, परंतु पाण्याच्या प्रवाहामुळे त्यांना ओटीची वाट पाहावी लागली. मजबूत रस्सीच्या सहाय्यानं पिकअपला बांधून काठावरती आणलेला असलेल्या झाडाचा आधार घेत तिला थांबवण्याचे प्रयत्न केले. पिकअप पाण्यामध्ये पूर्ण बुडालेली असल्यामुळे ओहोटीच्या वेळी रेस्क्यूच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं. पिकअप मालक सुधीर काळूराम तेटगुरे आणि साळवे गावच्या ग्रामस्थांची मदतीला धावून आलेल्या साळुंके रेस्क्यू टीम आणि हरिहरेश्वरमधील ग्रामस्थ यांचे आभारही मानले.